तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
मालेगावात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा भव्य नागरिक सत्कार सोहळा व पक्ष प्रवेश समारंभ संपन्न. जनराज्य न्यूजसाठी मालेगाव ग्रामीण प्रतिनिधी दिलीप सदावर्ते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र नेते प्रकाशजी लोंढे साहेब boss यांच्या हस्ते फुले शाहू आंबेडकर चळवळीचे निर्भीड लढवय्ये भारत म्हजदे यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल व तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवा शहराध्यक्ष सुशील भीमराव उशिरे यांची कामगिरी लक्षात घेऊन त्यांची पदोन्नती होऊन उशिरे यांची युवा जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मालेगाव शहरातील व तालुक्यातील युवा कार्यकर्ते व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांमध्ये एक खुशीची लहर निर्माण होऊन म्हजदे व उशिरेंचा भव्य नागरिक सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. तसेच याप्रसंगी मालेगाव शहरातील व तालुक्यातील विविध भागातून अनेक जणांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये पक्षप्रवेश केला, ज्यामुळे जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला अधिक बळकटी मिळाली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान रिपाईचे माजी जिल्हाध्यक्ष भारतजी चव्हाण यांनी भूषविले. तसेच स्वागत अध्यक्षस्थानी रिपाईचे ज्येष्ठ नेते वाल्मिकराव सोनवणे हे विराजमान होते. सदर कार्यक्रमाचे प्रस्थापिका आनंद गांगुर्डे यांनी सादर केली व तसेच रिपाईचे नेते धर्मा म्हजदे यांनी अनुमोदन दिले. याप्रसंगी बोलताना भारत चव्हाण यांनी रिपब्लिकन पक्षाच्या ध्येय व विचारधारा सांगत सर्वच तळागाळातील शोषित पीडित दलितांसाठी काम करणारा व निष्ठेने लढणारा पक्ष म्हणजे रिपब्लिकन पक्ष असे पटवून दिले. व तसेच नुकत्याच राज्य सरकारने त्रिभाषी शालेय शिक्षणात हिंदी भाषा लागू करून एक मोठा निर्णय घेतला असल्याचे व रिपब्लिकन पक्ष या निर्णयाचे स्वागत.
करून सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचे ठासून सांगितले. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना उत्तर महाराष्ट्र नेते भारत म्हजदे म्हणाले की, सर्वांनी संघटितपणे समाजाच्या न्याय हक्कासाठी व समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय समस्या सोडवण्यासाठी आपण नेहमी कटिबद्ध असले पाहिजे व निस्ते पद घ्यायला महत्त्व नाही तर पक्ष वाढीसाठी व समाज हितासाठी झटले पाहिजे असेही म्हजदे यांनी सांगितले. सदर सत्कार समारंभाचा व पक्षप्रवेशाचा कार्यक्रम मालेगाव येथील शासकीय विश्रामगृह येथे संपन्न झाला. या पक्ष प्रवेश सोहळ्यात मालेगाव तालुक्यातील जोडगे गावातील अनेक युवा तरुणांनी रिपाई पक्षात पक्षप्रवेश केला व तसेच मालेगाव शहरातील मध्यभागामधले शेकडो युवा मुस्लिम बांधवांनी असलम बाबा यांच्या सोबत तथा उशिरे व भारत म्हजदे यांच्या हस्ते पक्ष प्रवेश केला. या सत्कार समारंभा व पक्षप्रवेश सोहळ्यानिमित्त मालेगाव महानगर प्रमुख विकास दादा केदारे, भारतीय जनता पार्टीचे अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष दीपक पवार, आदित्य फ्रेंड सर्कलचे संस्थापक अध्यक्ष जागन धिल्लोर, तालुका उपाध्यक्ष दिलीप सदावर्ते, युवा नेते शशी वाघ, बापूजी चव्हाण, आकाश निकम, विशाल जाधव, संविधान कापडणीस, सचिन गायकवाड आदी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. हा पक्ष प्रवेश समारंभ पार पडल्यानंतर सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी व नवनिर्वाचित सदस्यांनी विश्वरत्न परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
जे कोणी पद डिक्लेअर करतील, माझं पद आल्यानंतर त्या सर्व कार्यकारिणी मी डिझॉल्व्ह करणार आहे असं सांगतो. तर येणाऱ्या काळात ते डिझॉल्व्ह होतील आणि नवीन कार्यकारिणी डिक्लेअर होईल. पण ती आठवले साहेबांच्या परवानगीने, लोंढे साहेबांच्या परवानगीने आपण त्या कार्यकारिण्या डिझॉल्व्ह करणार आहे. ते कार्यकारिणी आतापर्यंत अधिकृत नाहीत, ते अनधिकृत कार्यकारिणी आहेत आणि ते फक्त आपलं पोस्ट, आपलं नाव वाढीत कसं लागेल, पत्रकारांना पाच पदा पाच हजार रुपये दिले, दोनशे रुपये दे, पाच लोक काय ते घेतात, दिदी चिरी करतात आणि ते व्हायरल करतात. असे पत्रकार आपल्याला नको आहेत, असे गरीब आणि चांगले पत्रकार आपल्याला पाहिजे. त्यामुळे त्यांचे जे पद आहेत ते अनाकृत आहेत, अधिकृत नाहीत. आता उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आहेत, युवा जिल्हा अध्यक्ष आहेत, शहर अध्यक्ष आहेत, हे महानगर प्रमुख नाही ना, शहराध्यक्ष आहेत ते.
त्यानंतर आता अल्पसंख्याकांचा जिल्हा अध्यक्ष डिक्लेअर होतील.
तालुका तालुका अध्यक्ष दिलीप
आता तालुका अध्यक्ष दिलीप आयरे आहेत. हे अधिकृत पदाधिकारी आहेत. यांच्या माध्यमातून जे पद डिक्लेअर होतील ते अधिकृत राहतील आणि जे कोणी पद निवडतील ते बेकायदेशीर आहेत. मी आता डिक्लेअर करतो. यापुढे आता आपण पहिले आपण उपाध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष.
त्यांचं सारखं रीग लागलेली आहे. पक्षाची ताकद मोठ्या संख्येने मोठी होती आहे आणि या ठिकाणी असं होत आहे की रिपब्लिकन पार्टीची जी दिशा आहे काही ठिकाणी काही भरकटच चाललेली होती, तिला आपल्याला एक जागेवर कसं आणता येईल, पक्षाला शिस्त कशी लावता येईल. दुसरं असं की मालेगाव महानगरपालिकेची आता दोन चार महिन्यावर निवडणूक आहे. आपल्या रिपब्लिकन पार्टीच्या युती भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे शिंदे साहेबांचा जो गट आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यासोबत आपली युती आहे. या युतीमध्ये आपल्याला सगळ्यांना सगळे एकत्र येऊन आपल्याला आपली ताकद निर्माण करायची आहे. आपल्या पक्षाच्या लोकांना, आपल्या रिपब्लिकन चळवळीच्या लोकांना जी खरोखर प्रबळ दावेदार आहेत अशा लोकांना रिपब्लिकन पार्टीच्या वतीने, महायुतीच्या वतीने त्यांना सुद्धा जिथे जिथे आपली जागा आहे त्या ठिकाणी त्यांना सुद्धा निवडणूक कशी लढता येईल, जिंकता येईल याच्यासाठी ही विचार विनिमय बैठक आपण या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आपल्याला आताच आपलं युवा नेतृत्व सुशील उशिरे हा सुद्धा एक अगदा आपला खंबीर कार्यकर्ता आहे, त्याचं काम अगदी जोरात चालू आहे. आपल्यासोबत आपल्या खांद्याला खांदा लावून अनेक वर्षापासून ज्यांनी चळवळीमध्ये योगदान दिलेले आहे भारतजी चव्हाण साहेब हे सातत्याने आपल्यासोबत काम करतात. आपल्याला म्हणजे पक्षामध्ये त्यांचं पूर्वीपासून स्थान आहेच, परंतु त्यांना सुद्धा आपल्या सोबतीने घेऊन मोठ्या जबाबदारी देऊन त्यांना सुद्धा पुढे वाटचाल करायची आहे. हा पक्ष आपल्याला बळकट करायचा आहे. आपण हा आपला पक्ष नसून आपला परिवार आहे. या परिवारामध्ये आपण सगळे लोक एका जागेवर, एका मनाने, एका दिलाने, एका घरामध्ये कसं.
Audio Jungle.